City News, वसा जनसेवेचा.
शेतीच्या वादातून नातेवाईकांमध्ये उसळलेल्या तुफान राडाने नागपूर व डोणगाव परिसरात एकच खळबळ माजली आहे. दोन्ही बाजूंनी एकमेकांवर काढ्या, दगड, लोखंडी सळईने हल्ले चढवले. रक्त सांडून जमीन लाल झाली. थरार इतका वाढला की एकमेकांना रक्तबंबाळ होईपर्यंत मारहाण करण्यात आली. या भीषण झटापटीत जागीर खान, शब्बीर खान, मोतीन बी, इम्रान खान, शिब्बीर खान, शबाना बी, रखाना बी आणि रिदवाना बी यांच्यासह अनेकांना गंभीर दुखापती झाल्या असून सर्वांना बुलढाणा जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले व लगेच सर्व रुग्णांना परिस्थिती गंभीर असल्याने संभाजीनगर येथे रुग्णालयात नातेवाईकांची मोठी गर्दी उसळली असून तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या हाणामारीत एकाचा मृत्यू झाला असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. शेतीच्या सीमावादातून पेटलेला हा वाद आता पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचलेला असून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. जितेंद्र कायस्थ, मुख्य संपादक, सिटी न्यूज.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.